विचार मंचावरती उपस्थित आमच्या तालुक्याचे कर्तव्यदक्ष आणि सतत आम्हाला वेळोवेळी मार्गदर्शन करणारे आमचे तालुक्याचे गट शिक्षणाधिकारी सन्माननीय तत्वराजजी अंबादे सर, त्याचप्रमाणे आजच्या या समारोपीय कार्यक्रमाला प्रामुख्यानं उपस्थित केंद्रप्रमुख श्री माननीय यशपालजी बगमारे सर, त्याचप्रमाणे या शाळेचे सहारे सर आणि उपस्थित आम्हाला 5 दिवस अत्यंत हसत खेळत आणि खेडीमेडीच्या वातावरणात आणि महत्वाचं म्हणजे या राधेय विद्यालय पिंपळगाव कोहळी येथील निसर्गमय वातावरणात आम्हाला 5 दिवस अतिशय बोर न होऊ देता छान पद्धतीनं मार्गदर्शन करणारे आपले सर्वांचे सुलभक, दोनही कुलामधील सर्व सुलभक आणि माझ्यासमोर बसणारे सर्व प्रशिक्षणार्थी, आपणा सर्वांना सर्वप्रथम माझ्याकडून नमस्कार. तर खरं म्हणजे शिक्षक क्षमता वृद्धी प्रशिक्षण 2.0 या टप्प्यामध्ये यातला दुसरा टप्पा दिनांक 17 फेब्रुवारी 2025 ते आज दिनांक 22 फेब्रुवारी 2025 आजचा हा समारोपीय कार्यक्रमाचा दिवस. खरं म्हणजे या 5 दिवसामध्ये आमच्या सुलभकांनी आम्हाला अत्यंत छान पद्धतीनं एक नाही अनेक अशा प्रत्येक गोष्टीवरती सखोल मार्गदर्शन केलं. पहिल्या दिवशी तासिका सुरुवात झाली राष्ट्रीय शैक्षणिक धोरण आणि त्याची प्रस्तावना. या तासिकेपासून शेवटची तासिका म्हणजे सर्वांच्या एक वेगळा विषय होता, HPC, holistic progressive card, ज्याला आपण म्हणतो समग्र प्रगती पत्रक. इथपर्यंत प्रत्येक गोष्टीवरती खरं म्हटलं तर विषय भरपूर होते आणि 5 दिवसामध्ये खरं म्हणजे हे सर्व प्रशिक्षण मला नाही वाटत शक्य होतं. पण आमच्या सर्व सुलभकांनी, आमच्या कुलामधील आमचे सुलभक निलेशजी धुर्वे सर, त्यानंतर आदरणीय नागोसे सर, त्याचप्रमाणे ढोले सर आणि आमच्या सर्वांच्या लाडक्या चौरे मॅडम, या सर्वांनी आम्हाला प्रत्येक विषयावरती सखोल चर्चा घडवून आणली. इतकंच नाही तर मध्ये मध्ये मोटिवेशनल व्हिडिओ दाखवले. त्यानंतर सर्वांना आवडीचा जो गेम आम्हाला कधी माहीत नव्हता तो काहूटचा गेम सुद्धा अतिशय मनोरंजनाचा बनवला आणि कुठेही त्यांनी आम्हाला त्या प्रशिक्षणामधून बाजूला जाण्याची कोणतीही संधी आम्हाला उपलब्ध करून दिली नाही. त्याच पद्धतीनं अजून सांगायचं म्हणजे आधी जी शिक्षण प्रणाली होती, सुरुवातीचं 1968चं धोरण, त्यानंतर 1986चं आणि आत्ता नव्यानं लागू झालेली NEP 2020, याच्यामधला थोडासा फरक म्हणजे यापूर्वी जे शैक्षणिक धोरण होतं ते आकलनावरती कुठेतरी आधारित होतं, पण NEP 2020 म्हणत आहे की हे आताचे धोरण कुठेतरी कौशल्यावरती आधारित असायला पाहिजे आणि या कौशल्याचा उपयोग कुठेतरी आपण सर्वप्रथम शिक्षकांनी आपल्या क्षमता वृद्धिंगत करून त्या क्षमतांचा विकास आपल्या विद्यार्थ्यापर्यंत पोहोचवून आजचा विद्यार्थी हा कुठेतरी जागतिक पातळीवर पोहोचावा, असं या नवीन राष्ट्रीय शैक्षणिक धोरणाचं कुठेतरी मुख्य ध्येय होतं. सांगायचं भरपूर आहे, पण भरपूर अजून प्रशिक्षणार्थींना बोलायचं आहे. इतकंच सांगतो फक्त की या प्रशिक्षणाचा उपयोग आपण आपल्या शाळेतील प्रत्येक विद्यार्थ्यांपर्यंत आपण पोहोचवू आणि माझे सर्व शिक्षक अत्यंत धडाडीचे आणि विद्यार्थ्यांप्रती त्यांच्या अपेक्षा नक्की पूर्ण करतील याबाबत माझ्या मनात कुठलीही साशंकता नाही. शेवटी इतकंच सांगतो, लहरों से डरकर नौका कभी पार नहीं होती, लहरों से डरकर कभी नौका पार नहीं होती और कोशिश करने वालों की कभी हार नहीं होती, कोशिश करने वालों की कभी हार नहीं होती. याच माझ्या या छोट्याशा टिप्पणीवरती आणि आम्हाला छान मार्गदर्शन करणाऱ्या सर्व सुलभकांचं मी माझ्या कुलाच्या वतीनं पुन्हा एकदा मनपूर्वक आभारी आहे. आपल्या सर्वांच्या मी शेवटपर्यंत शतशः ऋणी राहील आणि आपल्या सर्वांचं मार्गदर्शन वेळोवेळी आम्हा सर्व प्रशिक्षणार्थींना आपणाकडून मिळत राहील अशी ग्वाही व्यक्त करतो आणि आपल्या शब्दाला इथंच विराम देतो. जय हिंद, जय भारत, जय विज्ञान, जय पर्यावरण.